आणि हे पहा माझं पण इकडं तळणं सुरू होतं. तर ह्या पहा अशा लेयर्स फुटल्या पहा किती मस्त पाहते अशा. ह्या पहा आपण साठ.
रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर चला आता दिवस मला आपण व्हिडिओला सुरुवात आहे आणि दिवाबत्तीची पण वेळ झालेली आहे. तर चला तर मग आज दिवाबत्ती केलेली आहे. आता आपल्याला आपल्याला महालक्ष्मीसाठी फराळाची तयारी करायची. तसंच गणपती बाप्पाचं आगमन झालेले. तर चला म्हणलं आता फराळाची एक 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 तयारी करायची आपल्याला. तर त्यासाठी मी आज सगळ्यात अगोदर करंज्या करण्याची तयारी चालू आहे. तर त्यासाठी ह्या पहा मी मैदा घेतलेला आहे, असं चाळलेलं आहे. तर समजा आपण किती घ्यायचं काय घ्यायचं, मी एकदम अचूक प्रमाणानं करंज्या करणार आहे. तर हे पाहे आता हे मैदा चाळलेलं आहे. तर आपण कुठले भांडं, हे भांडं असो किंवा अशी छोटी वाटी असो, कुठलं पण असो, त्यांना समजा हे जर दोन भांडे घेतले ना हे मैदा मैदा तर आपल्याला काय करतं त्याच्यामध्ये एक वाटी रवा घ्यायचा आहे. तर मी ह्या प्रमाणानं घेणार आहे.
तर पहा हे मैदा मी चाळून घेतलेलं आहे आणि असा दोन वाटी मैदा घेतलेला आहे. तर तुम्ही जी कोणत्याही भांड्याने घ्या, लहान घ्या मोठे घ्या, कुठल्या भांड्याने घ्या, त्याचं प्रमाण मी घेतलेलं आहे. तर दोन वाट्या मैदा घेतलेला आहे आणि ज्या वाटीनं दोन वाट्या मैदा घेतलेला आहे ना त्याच वाटीनं मी एक वाटा रवा एक वाटी रवा घेतलेला आहे. आणि मैदा पण चाळून घेतलेला आहे आणि हे रवा पण चाळून घेतलेला आहे. तर दोन वाटीला एक वाटी रवा घेतलेला आहे. तर आता मी एकत्र केलेले हे आणि हे काय केलं मी ताटात घेतलेले काढून, तर ताटात मळता येत नाही म्हणून पुन्हा ते वापस टोपलं रिकामं करून टोपल्यात घेतलेले. तर आता हे रवा आणि मैदा दोन वाटीमध्ये एक वाटी रवा आता हे काय केलेलं मिक्स करून याच्यात थोडंसं मी चिमूटभर मीठ घेत टाकलेलं आहे. मिठानं कशी थोडंसं गोड आहे ना पदार्थ चव येते, ते मिक्स केलेलं आहे. आणि याच्यामध्ये काय करायचं आपण तेल कडक करून ता टाकायचं किंवा तूप टाकायचं. तर मी तुपाचं मोहन टाकलेलं आहे एकदम असं कडक करून आणि थोडंसं थंड झालं की मग मी पीठ असं चोळून घेतलेलं आहे सगळं, म्हणजे कसं पिठाच्या कणाकणाला लागावं सगळं असं चोळून घेतलेलं आहे. यानं काय होते करंजी आपली खुसखुशीत होते. ह्या पहा मस्त असा मोठी दाबला ना तर असा लाडू बनवा असं चोळून घेतलं. आणि त्यानंतर काय करतं आता आपल्याला ह्याचा करंजीचा उंडा चुरायचा ना, तर तुम्ही पाण्यात पण मळू शकता, पण मी काय केलं दुधाचा वापर केलेला आहे. दुधानं असे मऊसूद होते करंजी. तर पाहता जितकं बसेल तेवढं दूध काय मोजून मापून नाही काय नाही. तर ह्या पहा मस्त असा घट उंडा केलेला आहे, जेवढं बसेल तेवढं दूध. तर मला एक दीड कप दूध लागलेलं याला. तर ह्या पहा मस्त केलेलं आहे. तर आता हे काय करायचं आहे, मी अर्धा एक तास असंच झाकून ठेवणार आहे मस्त. आणि बाकीचं आपल्याला करंजीत भरायचं जे बाकूर असतं ना, बाकूर म्हणतं कोणी सारं म्हणतं, त्याची तयारी करायची. त्यासाठी मी आता दोन खोबरे खिसलेले आहेत खिसणीनं घरीच. आणि आता गॅसवर कढई ठेवलेली आणि ह्याला काय केलेलं आहे, एक वाटी रवा घेतलेला आहे. ज्या वाटीनं आपण मोजून घेतलं त्याच वाटीने एक वाटी रवा घेतलेला आहे. त्यात एक चमच्यावर तूप टाकलेलं आहे आपलं गावरान तूप. आणि ते रवा मस्तपैकी असा लालसर होईपर्यंत मी असं कमी गॅसवर चांगला हलवलेला आहे.
कारण फुल गॅसवर हलायचं नाही, मग काय होतं तर रवा करपते, कोणी रवा म्हणते कोणी गरा म्हणते. तर पहा असा मस्तपैकी मी असा चांगला हलवला गव्हाळ गव्हाळ कलर येईपर्यंत. तर ह्या पहा कलर किती बदलला रव्याचा मस्तपैकी. तर आता हे काय करायचं, ताटात काढून घ्यायचा हा रवा. आणि आता हे काढलं ताटात काढला पहा. आणि त्यानंतर काय करायचं, तर आपण नुसतं रव्याचा बाकूर नाही करायचा भरायला. तर मी काय केलेलं याच्यात एक वाटी रवा घेतला ना, तर एक अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि हे पिठानं काय होते बा, करंजी पीठ घालायचं कारण म्हणजे कसं पीठ पण असं भाजून घ्यायचं छानपैकी थोडंसं तूप टाकून. तर रव्यात तूप पीठ मिक्स करून जर आपण सारण केलं ना करंजीत भरायला, तर काय होतं का असा तोत्रा बुकना भरत असा आपण खाताना तोटरा बसत नाही, म्हणून आपण गव्हाचं पीठ मिक्स केलेलं आहे मी. तुम्ही नाही केलं तरी चालतंय. आता ते रवा पीठ पण गव्हाचं छान भाजलं. आता काय केलं आपण खिसल्या जे खोबरं आहे ना, ते खोबरं पण त्यात तूप वगैरे काय टाकायचं नाही असंच, कारण ते तेलकट असतं. ह्या पहा मस्त असं गव्हाळ गव्हाळ लालसर मस्तपैकी असं खोबरं भाजले. आता रवा गव्हाचं पीठ आणि खोबरं भाजले सगळे एकत्र केलेले. तर आता याला मी काय केलेलं आहे, एक वाटी रवा आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ आहे ना, तर याला काय केलेलं मी आता हे सगळं पूर्ण मिक्स केलेले. आणि याच्यामध्ये मी एक वाटी साखर, ज्या वाटीनं आपण मोजून घेतलं रवा त्याच वाटीनं चांगली भरपूर एक वाटी साखर घेतलेली आहे ह्याच्यात बाकरू भरायला मध्ये करंजाच्यामध्ये. तर आता हे काय केलेलं मी ही साखरेची पावडर करून घेणार आहे मिक्सरमधून, मिक्सरच्या भांड्यामधून. तर पाहता गोड कमी गोड जास्त गोड आपल्या आपल्या ह्याच्यानुसार घ्यायचं. तर पाय मस्त केलेलं बारीक साखर. आता हे काय केलं त्याच बाकरामध्ये मिक्स केलेले हे पाहिजे. आणि याच्यात काय करायचं, मिक्स केलेले ना तर तुम्ही फक्त रवा पण करू शकता बाकूर भरायला. मी गव्हाचं पीठ म्हणजे कसं टोटरा बसत नाही, करंजी असं गोपना धरत नाही तोंडामध्ये, म्हणून त्यासाठी मी गव्हाचं पीठ वापरायला आहे छानपैकी आणि चव पण येते. तर पाहता ही साखर याच्यात मिक्स केलेलं आहे. आणि याच्यात काय केलेलं आहे, आता ही साखर टाकल्यानंतर तुम्ही कमी जास्त पण आपल्याला पाहिजे तसं आवडीनुसार आपण कमी जास्त पण याला करू शकता. आणि याच्यापेक्षा कमी वापरू शकता, थोडीशी जास्त गोड आवडत असलं तर थोडीशी जास्तीची पण तुम्ही घेऊ शकता. तर जसं पाहिजे तसं आम्हाला जसं आवडेल तसं आम्ही घेतलेली. आणि मग हे शेवटी याच्यात काय केलं मी छानपैकी असं हे मिक्स करून घेतलेलं आहे, सगळे सगळे एकजीव करून घेतलेलं असं मी खसखस असं हाताने मस्त मिक्स केलेलं आहे चोळून मुळून सगळं खोबरं, रवा, गव्हाचं पीठ, साखर हे सगळे एकदम हाताने छानपैकी असं चोळून घेतलेलं आहे. आणि याच्यात काय केलेलं आहे मी नंतर शेवटी समजा आपल्याला आता हे करंजी मस्तपैकी चवदार, तुम्ही याच्यामध्ये चारोळे टाकू शकता, मनुके टाकू शकता, काजू बदाम टाकू शकता बारीक तुकडे करून या बाकरामध्ये जसं आवडेल तसं. तर मी काय केलं याच्यात तीन चार विलायच्या घेतलेल्या आहेत आणि थोडी सुंठाचा तुकडा घेतलेला आहे असा.
आणि थोडासा म्हणजे चव येते छान एकदम अशी बाकराला करंजीला. आणि त्यामध्ये थोडीशी एक पोहे खायचे एक चमच्याचा अंदाज अशी सोप घेतलेली आहे, बडीसोप. तर हे काय केलेले बडीसोप, विलायची, सुंठ अशी मी खलबत्ता स्वच्छ धुवून चांगला त्याच्यामध्ये अशी कुटलेली आहे दगडी खलबत्त्यामध्ये असं बारीक केले. आणि बारीक कारण सोपन सुंठन तेवढी बारीक होत नाही ना जास्त, तर होईल तेवढी मी बारीक करून घेतलेली आहे. आणि मग हे काय केलं मी असं ह्याला चाळायचं तर आपली ह्याची चहाची गाळणी असते थोडीशी मोठ्या साईजची होती माझ्याकडं, तर मी काय केलेलं हे चहाच्या गाळणीनं ह्या पा मस्त असं चाळलेलं आहे. कारण लय जर मोठं मोठं टाकलं ना तर मग करंजामध्ये दाताखाली खाताना तसं लागतं ते बाकरामध्ये, म्हणून मी चहाच्या गाळणीने ह्या पा मस्तपैकी असं चाळून घेतलेलं आहे पा. आणि थोडंसं वरचं चोथा उरलेला बाजूला ठेवलेलं टाकलेलं आहे. तर आता पूर्ण हे पुन्हा मिक्स करून घेतलं आणि एका स्टीलच्या कटोऱ्यामध्ये झाकणाच्या हे काढून ठेवलेले. आता तोपर्यंत ह्या सगळ्या ह्याला एक दीड तास झाला, तोपर्यंत हे पीठ मस्त भिजलं. तर काय केलेलं मी पिठाचे दोन उंडे केले, दोन भाग. आणि आता हे पीठ एक दीड तास भिजलं ना तर मस्त आता हे मी दगडी खलबत्ता धुवून स्वच्छ छान केला आणि दगडी खलबत्त्यामध्ये दणदण असा ठेसून मस्तपैकी असा कुटून कुटून मऊ केला बघा ह्या मस्त करंजीचा गोळा पिठाचा. तर पहा मस्त असा ठेसला आणि असे दुसरा पण गोळा पण अशाच पद्धतीने मी ठेसून घेतला पाहिजे. पाहता ठेसलेल्या गोळ्यात आणि नुसत्या हातात चुरलेल्या गोळ्यात किती फरक आहे, किती पांढरा शुभ्र लोणी आणि मऊ वाटायला हे पहा किती फरक आहे. तर ह्या पण गोळ्याला मी अशाच पद्धतीनं पूर्ण चांगला ठेसून घेतलेला आहे. तरी मी एक एक गोळा दहा दहा मिनिट ठेसला असेल चांगला. तर पाहता मस्तपैकी असा गोळा झालेले, ह्या पहा दोन गोळे झालेले. तर आता याला काय करायचं, आपण सारण तर तयार केलेले. आता हे काय करायचं, थोडंसं मी असं झाकून ठेवलेलं आहे बाजूला एक थोडा वेळ, एक पाच दहा मिनटं, कारण आपल्याला मी लेअरच्या करंज्या करणार आहे. तर त्यासाठी मी काय केले, गावरान तूप चांगलं दोन ते हो चांगले मोठे दोन चमचे घेतले वाटीत आणि ते चांगलं फेटून घेतलं थोडंसं दोन मिनिट चमच्यानं. आणि त्यामध्ये माझ्याकडं कॉर्नफ्लॉवरचं पीठ असं होतं, नसलं तर तुम्ही तांदळाचं पण पीठ वापरू शकता. माझ्याकडं होतं कॉर्नफ्लॉवरचं, तर मी दोन तीन चमचे पीठ घेतलं आणि त्याच्यात पुन्हा ते पण असं तुपामध्ये चांगलं फेटून घेतलं पाहिजे असं मस्तपैकी फेटून घेतलं. त्याच्यामध्ये असं चांगलं एकजीव करून घेतलं. तर पास एकसारखं एका दिशेनं असं हे करून घ्यायचं. आता नाही हे पे फेट फेटून घेतलं ना तर आता काय केलं हे गोळे आता मी एकटीच नाही करत, तर माझ्या सूनबाई पण आहे माझ्यासोबत करू लागायला. आम्ही दोघीनं काय केलं असे पा छोटे छोटे उंडे केले, छोटे म्हणजे जास्त मोठे नाही छोटे नाही, अशा अंदाजाचे केले. आता ह्याच्या मी आम्ही पातळ पातळ अशा चपात्या लाटणार आहे, एकदम पातळ अशा पाहुंडा असा एवढा घेतलेला, जास्त लहान नाही मोठा नाही. तर पहा आता चांगलं कुटल्यामुळं खलबत्त्यामध्ये मऊ भिजल्यामुळं बिलकुल त्याला चिरा गेलेले नाहीत काय नाही, एकदम मऊ झालेलं असं मस्त. तर ह्या पाहिजे पूर्ण आता आम्ही काय करणार, शेक चांगली मोठी अशी चपाती लाटणाऱ्या पातळ साईजची. तर ह्या पाहिजे अशी ह्या पाहिजे एवढी पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आणि अशा चपात्या बाकीच्या पण लाटून घ्यायच्या. आता लाटलेल्या ताटामध्ये एका स्टीलच्या मी ठेवून दिल्या, ते एकावर एक एकावर एक ठेवणार असं लाटून.
तर आपण दुसरी पण चपाती अशी लाटलेली. तर काय केलेलं आता मी तीन चार चपात्या शिल्लक ठेवल्या, पा अशा पातळ पडल्या होत्या. तर तोपर्यंत माझी सूनबाई म्हणली मी लाटते वरचीवर, तुम्ही ह्याचं तयार करा म्हणले तो करंजाचं उंडे लेयर्स ते हे करून. तर मी म्हणलं ठीक आहे म्हणलं. मग तिचं लाटणं तिकडं चालू होतं शिल्लकचं आणि मी तोपर्यंत काय केलं, ज्या शिल्लक पडल्यात ना तर त्याच्यावर असं ते जे आपण तूप आणि कॉर्नफ्लॉवर मिक्स केलं होतं ना लेयर्ससाठी, त्याला हे म्हणतात पहा, साठा म्हणतात पहा. तोपर्यंत मी काय केलं, एक चपाती टाकली पोळपाटावर आणि त्याला हे पूर्ण साठा असा सगळीकडं लावून घेतलेलं आहे. तर पहा पूर्ण मी असा हाताने बोटानेच लावलेला आहे, कुणी चमच्याने लावतो कुणी कशानं. आणि त्याच्यावर मी पुन्हा दुसरी चपाती लाटलेली त्याच्यावर घातली पालती आणि त्याला आदर बेलण्याने फिरवली आणि पुन्हा त्याच्यानंतर पुन्हा तो साठा टाकलेला आहे. आणि पहा पूर्ण असं सगळीकडे लावलेलं आहे, असा मस्त बोटाने लावलेला आहे सगळ्या जागेवर. तर आता काय केलं, हे साठा लावल्याच्या नंतर मी काय केलेलं आता याला अशी एका बाजूनं फुटोळी करायला सुरुवात केली पहा हे अशी. तर काय करायचं, लय दाबू दाबून नाही करायची पटोळी, तर अशी आदर आदरच पुंगळी करायची त्याची इथून तिथून, जास्त असं दाबायची नाही काय नाही. तर हे पहा पूर्ण अशी करायची, आपल्या फ फुकारी असते ना आपली नळी, तशा साहेबची करायची, अशी दाबून नाही. तर हे पहा पूर्ण अशी झाले करणं माझे. आणि करणं झाल्याच्या नंतर काय केलं मी, तर हे पाशी आदर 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 गोळून गोळून केली. आणि याच्यानंतर काय केलं, चमचा आपल्या ह्यानं चाकून ह्याचे मी असे दोन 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 बोटं अंतराचे तुकडे केले, कारण आपल्याला आता ह्याची पुरी लाटून करंजी करा हे करायची बा सारण भरायला. तर आपण मी लहान मोठे आपल्या आपल्या मनावर, तर मी माझ्या अंदाजाने समजा असे त्याचे कट केले तुकडे, एक दोन दोन बोटाच्या अंतराचे केले पाहिजे. तर मी ज्या चपात्या शिल्लक होत्या ना तीन चार, तर त्याचे मी असे करून घेतले. आणि मग माझं करणं चालू, पोरींचं लाटणं चालू होतं. तर पाही असं केलं. आता याचे मी काय करणार, लाटायला सुरुवात करणार आहे. तर पाहता मी ह्या पाहता हे जे बाजू आहे ना, एकूण एकूण कट केली बाजू ना तशी ठेवायची. आणि जी हे पाहायची आता तुम्ही पाहिलीच असेल ना आडवी बाजू, कट केलेली बाजू बाजू इकडे इकडे ठेवायची आणि मधून लाटायचं. पा हे पहा अशा पद्धतीनं लाटायचं, थोडीशी लंबक लाटायची. आणि त्या पण लंबक लाटल्यानंतर काय करायचं, आपण त्याच्यात बाकर भरतो ना, तर थोडासा बेतानं फुटून एक करंजी अशा अंदाजानं एक चमच्याचा अंदाज असा बाकर भरायचा. आणि भरल्याच्या नंतर काय करायचं, आपण करंजीचे तोंड दुमतेताना थोडंसं दूध लावायचं कडणी किंवा पाणी लावू शकता, म्हणजे या पायी अशी म्हणजे करंजी करंजी त्यामुळे काय होते तेलामध्ये फुटत नाही. तर ह्या पा मी असं कडणी थोडंसं दूध लावून घेतलेले, म्हणजे कडा छानपैकी अशा चिटकल्या जातात. तर जास्त पातळ थोडी कमी पातळ आपल्याला लाटायची, मी काय अति पातळ पण नाही चपात्या लाटलेल्या आणि जास्त घट्ट जाड पण नाही. तर अशा पद्धतीनं पहा वरी फॅन आहे चालू आमच्याकडं, तेलकटपणा आहे जरासं, आमच्याकडे काय चिमणी नाही काय नाही खेड्यात, तर वरी फॅन बसवलेला आमची, कसला फॅन म्हणतात ते तेलकटपणा जाण्यासाठी. तर पाहता गॅस चालू केलेला आहे, कढई पण ठेवलेली आहे वरती, आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये.
तर पहा सुनबाई म्हणली आम्ही करीत राहतो, तुम्ही तळत राहा म्हणली, कारण स म्हणजे कमी वेळात होते म्हणली. तर पहा तिनं तिचं करणं चालू होतं आणि हे पहा माझं पण इकडं तळणं सुरू होतं. तर ह्या पहा अशा लेयर्स फुटल्या पहा किती मस्त पाहते अशा. ह्या पहा आपण साठा लावला ना तूप आणि कॉर्नफ्लॉवर पिठाचा, तर पहा मस्त लेयर्स फुटल्या. तर ह्या पहा इकडं सुनबाईचं करणं चालू आहे पहा. आणि ती मला वरच्यावर वरच्यावर करून देत होती भरून आणि वरच्या दोन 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 अशा तळून घेत होते. तर पहा किती मस्त अशा खुसखुशीत झालेल्या आहेत लेयर्स फुटलेल्या करंज्या. तर ह्या पहा चालू आहे माझं क इकडं तळणं थोडं थोडं करून. तर पहा इकडं पुन्हा एक दुसरी मुलगी पण आली आम्हाला सोबतीला, कारण बराच उशीर झाला होता ना, आम्ही रात्रीचं जेवण राहिलं होतं. मग ते शेजारची मुलगी पण आली, तिने पण आम्हाला अशा लाटू लागलं. तर पहा किती मस्त लेयर्सच्या अशा झाले आहेत खुसखुशीत. तर पहा आता मस्त आता हे पूर्ण तयार झाले पहा. तर बघा लेयर्सच्या आमच्या खेड्यातल्या पद्धतीनं साध्या सोप्या पद्धतीने केल्या मंडळी, पण मस्त लेयर्स फुटल्या श करंजीला. तर पहा कशा वाटल्या आमच्या साध्या सोप्या पद्धतीच्या लेयर्सच्या करंज्या, आवडल्या तर आवडल्यास तुम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा तुम्हाला मी फोडून दाखवते. तर पहा किती खुसखुशीत झाली बघा, असे पडदे किती निसटलेले आहेत त्याला बघा, सगळे वेगवेगळे पडदे झाले, छानपैकी असे झालेले आहेत. पहा इतके मस्त असे पडदे झालेत. चला तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.